विखेंना लंके पुन्हा भारी भरणार का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी थोपटले दंड. राज्याच्या राजकारणात विखे पाटील घराण्याचं वर्चस्व हे नेहमीच अधोरेखित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु लोकसभा निवडणुकीत राज्यात बलाढ्य समजल्या जाणाऱ्या याच विखे कुटुंबातील डॉक्टर Sujay Vikhe Patil यांचा नौख्या असणाऱ्या आमदार Nilesh Lanke यांनी दारुण पराभव केला आणि या पराभवामुळेच विखेंचं वलय हे कमी झाल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या. परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत विखे पॅटर्नची जादू अहिल्यानगर जिल्ह्यात पाहायला मिळाली. जिल्ह्यात बारा आमदारांपैकी दहा आमदार महायुतीचे निवडून आले. असं असलं तरी लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासूनच विखे लंके यांच्या सुरू झालेला संघर्ष आजही थांबायला तयार नाही. एकही टीकेची नामी संधी सोडत नसल्याचं अनेक प्रकरणांमधून आपल्या समोर आलंय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. या निवडणुकीमध्ये विखे विरुद्ध लंके थोरात यांच्यातील टोकाचा संघर्ष पाहायला मिळणार. खासदार Nilesh Lanke यांची लहान थोरांपर्यंत असलेली क्रेज ही आजही कमी झालेली नाही. तर दुसरीकडे विखे पाटलांना थेट गावागावांपर्यंत आपली यंत्रणा उभी करण्यात पाहिजे तेवढं यश आलेलं नाही. त्यामुळे आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विखे पॅटर्नवर लंकेंची यंत्रणा भारी भरणार का? वोट चोरीचा मुद्दा कोणाला महागात पडणार? बाळासाहेब थोरातांचा पराभव अहिल्यानगरवासियांना पचलाय का? यांच्या विरोधात खासदार निलेश लंकेंनी का घेतली आक्रमक भूमिका? पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News twenty four. Ahilyanagar जिल्ह्याचं राजकारण म्हटलं की जिल्ह्याचे नेते राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात, राम शिंदे, आमदार रोहित पवार, आमदार संग्राम जगताप, वैभव पिचड, आमदार आशुतोष काळे, विवेक कोल्हे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, आमदार विक्रम पाचपुते, मोनिका राजळे यांचे नाव प्राधान्यानं समोर येतात. परंतु याच जोडीने सर्वाधिक चर्चेनं नाव घेतलं जातं ते म्हणजे खासदार Nilesh Lanke यांचं. त्याला कारणही तसंच आहे. कोरोना काळात जे विखेंना जमलं नाही ते लंके यांनी करून दाखवलं. अनेकांचे जीव वाचवण्यात ते यशस्वी झाले आणि त्यामुळेच Nilesh Lanke यांचं नाव जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्यात आणि देशभरामध्ये पोहोचलं. खऱ्या अर्थानं त्यातूनच Nilesh Lanke हे कोण आहेत हे संपूर्ण जगाला कळालं. त्यानंतर लोकसभेला डॉक्टर सुजय विखेंचा पराभव केल्यामुळे राज्यातील राजकारणात लंके यांची ओळख वाढली. दरम्यान सध्या ग्रामीण भागात विशेषतः दक्षिणेत विखे पाटील यांनी आपले पाय घट्ट केलेत. परंतु असं असलं तरी खासदार Nilesh Lanke हे देखील सायलेन्समध्ये आपलं काम करतायत. त्यांचा कार्यकर्ता वर्ग आणि त्यांचा चाहता वर्ग अद्यापही त्यांच्याच सोबत आहे.
त्याबरोबरच त्यांनी नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीची स्वतः केलेली पाहणी, अनेक ठिकाणी स्वतः हातात फावडे घेत केलेली स्वच्छतेची कामं ही देखील जनतेला भावली आहेत. Nilesh Lanke यांनी भजनी मंडळाला मध्यंतरी केलेलं साहित्य वाटप असेल किंवा पंढरीच्या वारीच्या वेळी वारकऱ्यांची केलेली सेवा असेल, यामुळे लंके यांच्या एकंदरीत वोट बँकेवर सध्या सुरू असणाऱ्या हिंदू मुस्लिम वादाचा काही परिणाम होईल असं वाटत नाही. खासदार Nilesh Lanke यांनी नुकत्याच अहिल्यानगर मनमाड मार्गाचाही विषय छेडला. त्यांनी हा विषय मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलं. त्यामुळे हा विषय देखील लंके यांच्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण करून गेला. विखे यांचे राजकीय विरोधक तसेच दुखावलेली मंडळी हे सध्या खासदार Nilesh Lanke यांच्या माध्यमातून सक्रिय झाली आहेत. तर पुन्हा एकदा लंके हेच स्ट्रॉंग ठरतील आणि स्थानिकांच्या निवडणुकीत लंके पुन्हा एकदा जायंट किलर ठरतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. मंडळी, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.